नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Marathi Health या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज मी आपल्यासाठी भयंकर पोटदुखीच्या समस्येपासून घरच्या घरी सुटका करून देणारा अत्यंत साधा सोपा घरगुती आणि नॅचरल उपाय घेऊन आले आहे, ज्यामुळे कितीही भयंकर पोट दुखत असेल ना तरी देखील यापासून सहजतेने सुटका होण्यास मदत होते. आणि हे बघा, आपण काय करतो, सर्रास आपण कुठले पदार्थ खात असतो आणि आपल्या कामात व्यस्त असतो, स्वतःकडे लक्ष देत नाही. त्यामुळे होते काय, तर आपले पचन जे आहे ते व्यवस्थित होत नाही. खाल्लेले अन्न जर पचले नाही तर गॅस होणे, पोट स्वच्छ न होणे व पोट दुखणे या तक्रारी आपल्याला दिसायला लागतात. तर अशाच या त्रासापासून घरच्या घरी लगेचच सुटका हवी असेल तर कितीही भयंकर पोट दुखत असेल ना तर त्यावेळी तुम्ही हा उपाय करा, लगेचच आपल्याला यापासून फायदा जाणवेल. तर यासाठी एक अगदी छोटासा आल्याचा तुकडा घ्यायचा आहे. याची साल काढून छोटे छोटे काप तयार करून घ्या. याप्रमाणे साल काढून हा छोटासा जो तुकडा आहे हा चिरून घ्या आणि यामध्ये अर्धा चमचा भरून जे आपण रोज वापरतो ते जिरे टाकायचे आहे. यासाठी कच्च्या जिऱ्यांचा वापर करा आणि यामध्ये हे मिक्स करून घ्यायचे आहे व ज्या व्यक्तींना त्रास होत आहे अशा व्यक्तींनी हे मिश्रण आपल्या लाळेबरोबर मिक्स होईल याप्रमाणे चावून चावून खायचे आहे. म्हणजेच किमान हे मिश्रण खाण्यासाठी एक ते दोन मिनिटे लावायचे आहेत. हे पोटात जाते न जाते लगेचच आपल्या पोटदुखीच्या समस्या बऱ्या होतात व अपचनाच्या समस्या असतील, पोट स्वच्छ होत नसेल ना तर या समस्या देखील यामुळे निघून जातात. तर ज्यावेळेस आपल्याला हा त्रास होत असेल त्यावेळेस लगेचच हा उपाय करा व भयंकर पोटदुखीच्या समस्येपासून लगेचच सुटका करा. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा घरगुती आणि नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.